नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नागराज आणि प्रियाने महिपतला किडनॅप करून आणून ठेवलेलं असतं. महिपत मात्र बेशुद्ध झालेला असतो. तेव्हा प्रिया नागराजला विचारते, अहो तुम्ही ह्याला मारून टाकलं की काय, हा उठत नाहीये. त्यावर नागराज म्हणतो की वेडी बिडी आहेस की काय ग तू, मी फक्त हलका फटका मारला त्याच्या डोक्यात. तर प्रिया म्हणत असते की मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय की जोरात मारलं होतं तुम्ही ते. महिपत जर मेला ना तर आत्ताच सांगते. त्यावर नागराज ओरडतच म्हणतो की गप्प बस, गप्प बस. नागराज तिथे असलेला पाण्याचा जग घेतो आणि महिपतच्या तोंडावर पाणी फेकतो आणि म्हणतो, उठे महिपत उठ. त्यावेळेला महिपत उठतो आणि तो प्रियाकडे रागानेच पाहत असतो. प्रिया मात्र खूपच घाबरलेली असते. महिपत त्या दोघांकडे पाहतो, दोघेही खूपच घाबरलेले असतात. महिपत म्हणतो, तुम्हाला तुमचा जीव प्यारा नाही का? प्यारा नाही? एवढी हिंमत वाढली का तुमच्या दोघांची? महिपत चिकरेला इथे बांधून ठेवलं तुम्ही. काय नागराज शेट, या चुंदरीच्या नादी लागून इतक्या वर्षाचा भरोसा मोडला तुम्ही, दोस्ती मोडली तुम्ही नागराज शेठ. सोडा मला, मला तुकडे करायचे तिथे, सोडा मला. तेव्हा नागराज म्हणतो, तू रे तू पोलिसांच्या किंवा तू पोलिसांच्या किंवा अर्जुनच्या हातात लागला असतात तर माझं नाव पुढे करणारच होता ना. तू काय मला धमकी दिली होतीस, तू तू अडकलास तर मला अडकवशील बोलला होतास ना. मी काय मूर्ख वाटलो का तुला आत्ता सोडायला? मी नाही सोडणार तुला. त्यावर महिपत म्हणतो की तुम्हाला दोघांना काय वाटलं, मला इथं बांधून ठेवलं म्हणजे विषय संपला, कार्यक्रम झाला असं वाटतंय का तुम्हाला? तुमच्या दोघांच्या नाकाखालून कधी निघून जाईल ना तुमचं तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्याच्यानंतर हिचे किती तुकडे करायचे, एकदम बारीक बारीक तुकडे करणार मी तुझे, आणि अशी शिक्षा देणार नरकात सुद्धा कोणी देणार नाही. पण त्याआधी नागराज शेठ तुम्हाला मी गिदडांना खायला घालेल, ध्यानात ठेवायचं एकशे तेरा टक्के. प्रिया नागराज मात्र खूपच घाबरलेले असतात. तर दुसरीकडे साक्षी सचिनचा पाठलाग करत असते. सचिनची गाडी अचानकपणे साक्षीच्या समोरून गायब होऊन जाते. तर दुसरीकडे आपली अस्मिता मात्र खूपच उदास असते. ती म्हणत असते की सचिन डोहाळ जेवणाला आला होता तेव्हा वाटलं होतं राहील, पण तो कामाचं कारण सांगून पुन्हा गेला. नक्की कसली कामं असतील त्याला? या अशा दिवसांमध्ये मला किती एकटं वाटतंय कळत नसेल का त्याला? अस्मिता एकटीच विचार करत बसलेली असते. त्याच वेळेला तिथे सचिन येतो. तेव्हा अस्मिता म्हणते की बायकोसाठी तुला वेळ आत्ता मिळाला का? तुझी वेड्यासारखी वाट बघते मी, घरात कोणीच नाही, एकटी आहे मी, हे माहितीये ना तुला? तरीही रात्रभर बाहेर होतास तो, कुठे होतास तू? तर सचिन मनात विचार करतो आणि म्हणतो, हिला कसं एक्सप्लेन करू आता मी, हे प्रकरण हाताबाहेर चाललंय.
साक्षी मात्र सचिनचा पाठलाग करत सुभेदारांच्या घरापर्यंत पोहोचलेली असते. साक्षी मनात विचार करते आणि म्हणते, हा सचिन कुठे गेला असेल आणि हे तर सुभेदारांचं घर आहे, मला इथे जास्त वेळ थांबायला नको. त्याच वेळेस तिथे अर्जुनची गाडी येते. साक्षी लपत छपत गाडीत बसते आणि तिथून निघून जाते. तर दुसरीकडे सचिन अस्मिताला मनवण्याचा प्रयत्न करत असतो, पण अस्मिता काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. सचिन म्हणत असतो की ऑफिसचं काम खूप वाढलेलं आहे, त्यामुळे मला तुला काही कॉल करता आला नाही. त्यावर अस्मिता म्हणते की तू खरंच ऑफिसचं काम करत होता का सचिन, का तुझं काहीतरी वेगळंच सुरू आहे? त्यावर सचिन म्हणतो की अस्मिता, तू माझ्यावरती संशय घेतेस का? तर अस्मिता मात्र खूपच चिडलेली असते. अस्मिता म्हणत असते की तू इंडियात माझ्यासाठी आलास ना, मग माझ्याबरोबर किती दिवस राहिलास तू? रात्र रात्र तू माझ्यासोबत असतोस का? सांग मला, रात्र रात्र तू कुणासोबत असतो? आता अस्मिताने सचिनला चांगलाच धारेवर घेतलेलं असतं. तर सचिन म्हणत असतो की अस्मिता, ही काय बोलतेस तू? तुला चांगलंच माहिती आहे की मला युएस टायमिंग प्रमाणे रात्री ऑपरेट करावं लागतं आणि मी इंडियात आहे म्हणून माझ्या बॉसेसने मला दिल्ली आणि चेन्नईला पाठवलं, तर मी त्यांना नाही जायचं म्हणून सांगायला हवं होतं का? मी सगळी कामं सोडून इथे तुझ्या पायाशी बसून राहायचंय का? त्यावर अस्मिता म्हणते की असं म्हणत नाहीये मी, पण तुझ्या प्रेग्नंट बायकोसाठी तुझ्याकडे एक दिवस सलग कसा नसतो? त्यावर सचिन म्हणतो, पण अस्मिता तू जेव्हा कॉल करतेस ना तेव्हा मी तुझ्याकडे धावत येतो. त्यावर अस्मिता म्हणते की पण मला तेव्हा ही ही शंका येते की तुला इतक्या लगेच फ्लाईट कशी काय मिळते? तू दिल्ली किंवा चेन्नईमध्ये नाही तर तू इथे पनवेलमध्येच असतो. तर सचिन खूपच चिडतो आणि म्हणतो, अस्मिता मी तुला इतकं समजवण्याचा प्रयत्न करतोय पण तू काहीच ऐकूनच घेत नाहीये माझं. आता मी सुद्धा तुझं काहीच ऐकून घेणार नाही, मी माझं काम करतच राहणार. तुला जे काही समजायचंय ना ते तू समजू शकतेस. त्याच वेळेस अर्जुन, सायली आणि कल्पना तिथे येतात. अर्जुनला पाहून सचिन बाहेर निघून जातो. त्यांना कळालेलं असतं की यांच्या दोघांमध्ये काहीतरी झालंय. सायली अस्मिताकडे येते तर अर्जुन सचिनकडे जातो. कल्पना अस्मिताला विचारत असते की अस्मिता, अगं सचिन ओरडत का होता, काय झालंय? तर सायली म्हणते की तुमचं भांडण झालंय का अस्मिता ताई? त्यावर अस्मिता सांगते की नेहमीच नवरा बायकोची एकमेकांना वेळ न देण्यावरून भांडण, सिरियस काहीच नाही. अस्मिता तिथून निघून जाते. कल्पनाला मात्र खूप काळजी वाटत असते. तेव्हा सायली तिला समजवते आणि म्हणते, आई नवरा बायकोमध्ये अशी भांडणं होतच राहतात ना, आणि हल्ली अस्मिता ताई किती हळव्या झाल्या हे बघताय ना तुम्ही. त्याच काहीतरी पटकन बोलले असतील हो, म्हणून सचिन भाऊजींचा आवाज चढला असेल.
तुम्ही बघाच आता सचिन भाऊजी येतील आणि अस्मिता ताईशी पुन्हा छान गप्पा मारत बसतील, अगदी हसत खेळत असतील दोघे. तोपर्यंत मी अस्मिता ताईंच्या खोलीत जाते त्यांच्या आवडीचा सरबत घेऊन आणि मी बोलते त्यांच्याशी. तर सायली अस्मितासाठी सरबत घेऊन येते. त्या अस्मिता म्हणते, सायली मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर सायली म्हणते की बोला की. त्यावर अस्मिता म्हणते की सचिन माझ्या बरोबर आहे या विश्वासाने मम्मा लग्नाला आली होती ना, पण ती जशी निघाली तसा सचिन कामाचं निमित्त काढून घराबाहेर निघून गेला आणि आता तुम्ही आलात ना त्याच्या पाच मिनिटं आधी परत आला. तेव्हा सायली म्हणते, म्हणजे काल रात्री ते घरात नव्हते का? तर अस्मिता म्हणते की अश्विनची नाईट ड्युटी आहे, मी घरात एकटीच आहे हे माहिती होतं त्याला, तरीही तो रात्रभर घरी आला नाही आणि त्याने कॉलही केला नाही, मोबाईलही बंद होता त्याचा. तेव्हा सायली म्हणते की अस्मिता ताई मग तुम्ही आम्हाला का नाही फोन केला, आम्ही आलो असतो ना निघून. तेव्हा अस्मिता म्हणते की तुम्ही धावत पळत लग्न सोडून आला असताना म्हणून तुम्हाला नाही सांगितलं, पण ज्याची जबाबदारी आहे त्याचा पत्ता कुठे होता? तर सायली अस्मिताला समजावते आणि म्हणते, अस्मिता ताई सचिन भाऊजींच्या कामाचं स्वरूप हे असंच आहे, आपल्याला माहिती आहे ना, तुम्ही का मनाला लावून घेताय? त्यावर अस्मिता म्हणते की कारण कोणतंही काम इतकं महत्त्वाचं नसतं. बायको प्रेग्नेंट असताना नवऱ्याने तिचा कॉल कट करावा आणि म्हणूनच मला शंका येते की सचिन सतत कामासाठी बाहेर जातो, ते फक्त कामासाठी नाही. त्यावर सायली विचारते की म्हणजे? तर अस्मिता म्हणत असते की सायली सचिनचं बाहेर कुठेतरी अफेअर. तेव्हा सायली तिला समजवते आणि म्हणते की नाही अस्मिता ताई, असा विचार अजिबात करायचा नाही. त्यावर अस्मिता म्हणते की मग तो रात्रभर कामासाठी कुठे असतो? त्याचं ऑफिस तर कॅनडामध्ये आहे ना, मग तो दिल्ली, मुंबई, चेन्नई का फिरतो? मी कॉल केला तर तो उचलत नाही आणि मी बरोबर असेल तर तो येणारी कॉल कट करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काहीही म्हणा, मला खात्री आहे की त्या दिवशी मी रेस्टॉरंटमध्ये सचिनलाच पाहिलं होतं. त्यावर सायली म्हणते की अस्मिता ताई तुम्ही आधी शांत व्हा, हे बघा तुमच्या मनात तेच विचार घोळतायत ना, म्हणून शंका येते तुम्हाला. आणि अस्मिता ताई या नाजूक दिवसांमधला भार फक्त शरीराला सोसवत नाही तर याचा मनालाही त्रास होतो आणि म्हणूनच तुम्ही सचिन भाऊजींच्या बाबतीत इतक्या हळव्यात झाला आहात. तर अस्मिता तिला सांगत असते की नाही सायली, अगं हे प्रेग्नेन्सीवाले मूड स्विंग्स नाही येत. सचिन आज माझ्यावर ओरडला, यावरून उघड आहे की तो नक्कीच काहीतरी लपवतोय. बायकांना या बाबतीत सिक्स सेन्स असतात असं म्हणतात ना, माझे सगळे सेन्स सांगतायत की सचिन चुकीच्या मार्गाला लागलाय असं म्हणून अस्मिता रडायला लागते. तर सायली म्हणत असते की अस्मिता ताई मी तुम्हाला खात्री देते, सचिन भाऊजी तुमच्यापासून कुठेही दूर जाणार नाहीत, कारण आम्ही त्यांना जाऊच देणार नाही. फक्त मला एक वचन द्यायचं, तुम्ही हे असले कुठलेही विचार करणार नाही, स्वतःला त्रास करून घेणार नाही आणि हे असं घोरतही राहणार नाही. फक्त या बाळासाठी जे काही योग्य आहे ना त्याचाच विचार करा.
तर सायली मनात विचार करते आणि म्हणते, अस्मिता ताईंना जे काही वाटते ते खरंच असेल का? कारण बायका अशा बाबतीत चुकू शकत नाही. पण अस्मिता ताईंना अशा दिवसात त्याचा त्रास नको व्हायला. दुसरीकडे अर्जुन विचार करत असतो आणि म्हणत असतो की महिपतला ज्या माणसाने सुपारी दिली त्या माणसाला आता शोधलंच पाहिजे. तर सायली म्हणत असते की याचा अंदाज फक्त रविराज काकांनाच असणार. तर दुसरीकडे साक्षीला एका माणसाचा फोन येतो आणि म्हणतो ते तुळजापुरात आले आहेत, पण जेव्हा मी इथे आलो तेव्हा ते कुठेतरी गायब झाले आहेत. तर दुसरीकडे सायली म्हणत असते की आपण जेव्हा बाबूचा फोटो महिपतला दाखवला होता तेव्हा महिपत कुणाला तरी फोन करत होता. तर अर्जुन म्हणतो की तो कदाचित तोच माणूस असेल ज्याने महिपतला सिनियरला मारण्याची सुपारी दिली होती. म्हणजे महिपत आजही त्या माणसाच्या संपर्कात आहे. तर मित्रांनो, आता मालिकेत नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.